विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
अध्यात्म आणि संगीत हेच खरे जीवनशैलीचे मार्गदर्शक – डॉक्टर संतोष बोराडे. भारतीय संस्कृतीत अध्यात्म व संगीत ही केवळ शिकण्याची गोष्ट नसून सुंदर जगण्याची कला आहे. जीवनातील संवेदनशीलता व लवचिकता हरवत चालल्याने आज माणूस सुखात असूनही दुःखी आणि असमाधानी आहे. यावर अध्यात्म व संगीतच उपाय आहे, असे मत डॉक्टर संतोष बोराडे यांनी व्यक्त केले. अष्टबाहू गोपालकृष्ण मंदिर मोहाडी येथे देवस्थान ट्रस्ट आणि कर्मयोगी एकनाथ भाऊ जाधव फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सत्तराव्या व्याख्यानमालेतील चौथे पुष्प वारी जीवन संगीताची या विषयावर ते बोलत होते. डॉक्टर बोराडे म्हणाले की मन सतत तणावात का राहतं? समाज माध्यमांमुळे माणूस स्वतःलाच आपत्कालीन परिस्थितीत ठेवतो. अशावेळी त्याला शांत समतोल ठेवण्याचे सामर्थ्य केवळ संगीताकडे आहे. खरे औषध ही प्रेमाची आपुलकीची दोन शब्दे असतात. या व्याख्यान पुष्पाचे कैलासवासी निर्मलाबाई विनायक जाधव यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ग्रामस्थांनी अर्पण केले. या प्रसंगी मराठा विद्याप्रसारक संचालक प्रवीण जाधव, सुरेश कळमकर, विलास पाटील, उमेश जाधव, सरपंच आशा लहांगे, उपसरपंच भाग्यश्री जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर विलास देशमुख, परिचय संजय डिंगोरे, सूत्रसंचालन धनंजय वानले तर आभार कस्तुरी जाधव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी देवस्थान ट्रस्ट आणि फाउंडेशनच्या सदस्यांनी विशेष मेहनत घेतली.
जगामध्ये संपूर्ण आपल्या पृथ्वीवरती अशी काही स्थानं आहेत ज्याला नैसर्गिक ऊर्जा केंद्र म्हणतात. मुद्दामून हे रेकॉर्डिंग नंतर गावकऱ्यांना पाठवा, जर त्यांनी काही रिसर्च केला तर नक्कीच फायदा होईल. संपूर्ण जगामध्ये कैलास मानसरोवर जसं आहे, जगन्नाथपुरीचं मंदिर जसं आहे, तसं संपूर्ण पृथ्वीवरती अशी काही ठराविक स्थळं आहेत की ज्याला नैसर्गिक ऊर्जा केंद्र म्हटलं जातं, ज्याला जॉग्राफिकल ट्रायजंक्शन एरिया म्हणतात. आणि तो ट्रायजंक्शन एरिया काय असतो की अशाच ठिकाणी परमेश्वर वास करतात. तुमच्या मोहाडीपासनं पंचवीस ते तीस किलोमीटरची जर त्रिज्या बनवली तर त्र्यंबकेश्वर, त्याच्यानंतर गोदावरीचा उगम आणि नाशिकचा हा सगळा पठारी भाग, हा ऍक्च्युअल सायंटिफिक दृष्ट्या असं ठिकाण आहे की जर परमेश्वराला जन्म घ्यायचा असेल किंवा उपासना करायची असेल किंवा सिद्धी प्राप्त करायची असेल तर संपूर्ण पृथ्वीवर अशी ठिकाणं निवडली जातात की ज्या जिथे ले लाईन सेगमेंट असेल. आठवून बघा, तुम्ही तुमच्या नवऱ्याला डोक्याला तेल किती वेळा लावून देता, बाकी सगळ्यांना तेल तूप मीठ मसाला सगळं लावून द्या सांगता.
गंमत आहे की आम्ही हा जो प्रेम करण्याचा जो प्रकार होता ना, ज्याला कृष्णाने खूप सुंदर भाषेत सांगितलं शृंगार रस. शृंगार हा परमेश्वराच्या भक्तीसाठी होता, पावित्र्यासाठी होता. पण आम्हाला शृंगाराची लाज वाटायला लागलीये, आम्हाला शृंगार अपवित्र वाटायला लागलाय. तर कसं काय मिठ्या मारायचं ना? अरे जर तू सगळ्यांनाच मारशील ना तर काहीच अपवित्र राहणार नाही त्याच्यात. पण तेवढं बाळ होऊन तेवढं निरागसपणे आपल्याला मारता आली पाहिजे ना ती मिठी.
उलगुलान today news bureau, Mohadi.